हॅलो, Mi mazi sakhi. आज सगळ्यांची फरमाईश होती घरामध्ये, मम्मा बिर्याणी बनव. आणि मला तर खूप कंटाळा आलेला बिर्याणी बनवायचं, कारण मग ते कांदा तळायचं ही प्रोसेस मला ना खूप बोरिंग वाटते. मग म्हटलं चला आज आपण काहीतरी झटपट अशी बिर्याणी होईल असं करूया. म्हणून मी आज ही झटपट अशी बिर्याणी बनवलेली आहे. ही बिर्याणी झटपट कशी बनवलेली आहे त्याची रेसिपी मी पुढे शेअर करते. चला तर मग आज आपण झटपट अशी बिर्याणी बनवलेली आहे त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. आता त्यासाठी मी काय घेतले, आलं लसणाची पेस्ट करणार आहे सुरुवातीला. इकडे मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत बारीक करून आणि इथे एक बाऊल भरून कोथिंबीर घेणार आहे. आता टोमॅटो आणि कोथिंबीर मी एकत्र हलकंसं क्रश करून घेणार आहे. इथे मी अर्धा किलो चिकनसाठी चारशे ग्रॅम राईस घेतलेला आहे, बासमती राईस. तो आता पाण्यामध्ये अर्धा तासासाठी मी भिजत ठेवणार आहे. बिर्याणीसाठी मी हा बिर्याणी मसाला घेतलेला आहे. हा मी मसाला मार्केटमध्ये पण सेल करते. ह्याच्यामध्ये मीठ वगैरे सगळं ॲड आहे, सगळ्या प्रकारचे मसाले पण ॲड आहेत. त्यामुळे आपल्याला बिर्याणी बनवताना कुठल्याही प्रकारचे मसाले वगैरे टाकायची आवश्यकता पडत नाही. मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये ही आलं लसूण पेस्ट, हे क्रश केलेले टोमॅटो, कोथिंबीर आणि दहा रुपयाचं मी दह्याचा डब्बा घेतलेला आहे, तो पण आता ह्याच्यामध्ये मॅरिनेटसाठी यूज करणार आहे. मी सुरुवातीला काय करणार आहे, आपले जे तेलाच्या किटलीमध्ये रेग्युलर पळी असते ना, ती साडेचार पळी अशी मी ह्याच्यामध्ये चिकनमध्ये अर्धा किलोसाठी ॲड करते. एक, दोन, तीन, चार आणि साडेचार. ह्याने काय होणार आहे, तेलाचं प्रमाण जर परफेक्ट असेल ना तर बिर्याणी ओलसर पण होते आणि टेस्टी पण लागते. आता तेलासोबत मी काय करणार आहे, आलं लसूण पेस्ट टाकते. त्यासोबत मी हे जे टोमॅटो आणि कोथिंबीरचे क्रश करून घेतलेले आहे ते पण ॲड करते. हे जे मी बिर्याणीसाठी मसाला घेतलेला आहे ते पण ॲड करते आणि त्यासोबत मी दही पण ॲड करते. आता ह्याच्यामध्ये मी तळलेला कांदा नाही टाकलेला आहे, कारण मला हे झटपट बनवायचं आहे आणि कांदा जरी टाकला नाही तरी आपली बिर्याणी खूप टेस्टी होते. त्यामुळे तुम्ही पण एकदा हे झटपट होणारी बिर्याणी ट्राय करून बघा. दहा रुपयाचा मी दह्याचा डब्बा ॲड केलेला आहे आणि आता हे सर्व मी मॅरिनेट करून ठेवते अर्धा तासासाठी. हे मॅरिनेट करणारे अर्धा तासासाठी, तसंच मी राईस पण पाण्यामध्ये भिजत ठेवले अर्धा तासासाठी.
आता अर्धा तासानंतर आपला राईस पण छान असा फुललेला आहे आणि इकडे चिकनला पण मॅरिनेट अर्धा तास होऊन झालेला आहे. आता चिकनमध्ये जो मी ड्राय मसाला वापरलेला आहे बिर्याणीसाठी तो जसा मी मार्केटमध्ये सेल करते तसंच माझं इन्स्टंट बिर्याणी प्रीमिक्स मसाला पण मी मार्केटमध्ये सेल करते. इन्स्टंट बिर्याणी प्रीमिक्स मसाला कसा यूज करून बिर्याणी बनवायची त्याची रेसिपी मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेली आहे, ती नक्की बघा. त्याच्यामध्ये तर तुम्हाला तेल मीठ पण टाकायची गरज नाही आहे. आणि तुम्हाला पण हे ऑर्डर करायची असेल इन्स्टंट बिर्याणी प्रीमिक्स मसाल्याची तर मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. सध्या ही ऑर्डर मी महाडपुरतीच मर्यादित ठेवलेली आहे. आता आपण पुढची तयारी करूया. इकडे राईस मी अर्धा तास भिजत घातलेला होता. आता राईस जेवढा आहे त्याच्या डबल आपल्याला पाणी यूज करायचं आहे. इकडे मी पाणी पण तापत ठेवलेलं आहे आणि खडे मसाले टाकून घेतलेले आहेत. आता अर्धा किलो राईससाठी परफेक्ट आपल्या मसाल्यामध्ये जो चमचा असतो ना तो तीन चमचे मीठ टाकायचं, म्हणजे राईसमध्ये तो छान मुरला जातो. आणि ह्याच्यामध्ये मी रेग्युलर अर्धी पळी तेलाची टाकलेली आहे. आणि जोपर्यंत ह्याला उकळी येत नाही पाण्याला तोपर्यंत आपल्याला राईस टाकायचं नाही आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये राईस टाकायचा आहे आणि बरोबर मोबाईलमध्ये सात मिनटं टायमिंग लावून ठेवायचं. सात मिनटाशिवाय आपल्याला हा गॅस बंद करायचा नाही आणि गॅस फास्ट ठेवायचं, म्हणजे आपला राईस परफेक्ट ऐंशी टक्के बॉईल होतं. इकडे राईस बॉईल करायला ठेवते तोपर्यंत मी इकडे पातेल्यामध्ये चिकन काढून घेतलेलं आहे, तो पण राईस होईपर्यंत सात मिनटं मी मंद गॅसवरती ठेवून देणार आहे. राईस टाकून झालेला आहे आणि हलकंसं आपल्याला जरा पलेत्याने हलवायचं आहे आणि मोबाईलमध्ये परफेक्ट सात मिनटं लावून ठेवायचं. सात मिनटं हा राईस होते तोपर्यंत मी इथे मंद गॅसवरती चिकनचं पातेलं ठेवलेलं आहे. ह्याला आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायचं नाहीये, फक्त ह्याला तेल सुटेपर्यंतच ठेवायचं आहे. म्हणजे सात मिनटं ठीक आहे, तिथपर्यंत ठेवून द्यायचं गॅसवर. आता मी मोबाईलला टायमिंग लावून ठेवते सात मिनटाचा. परफेक्ट सात मिनटं झालेले आहेत आणि आपला राईस हा ऐंशी टक्के बॉईल झालेला आहे. एकदम सळसळीत असा राईस झालेला आहे. आता मी गॅस बंद कर आणि ह्याच्यावरती जे खडे मसाले आलेले आहेत ते मी पहिले काढून घेते, कारण आमच्या घरामध्ये बिर्याणी खाताना असं खडे मसाले तोंडात आलेले आवडत नाहीत, त्यामुळे मी ते आता अलगद काढून ठेवते. आणि हा राईस मी आता चाळणीमध्ये नितळून घेते. चिकन पण मी गॅसवरून सात मिनिटामध्ये उतरवलेलं आहे. थोडंसं तेल सुटलेलं आहे चिकनला, पूर्ण शिजवलेलं नाही आहे चिकन, फक्त तेल सुटण्यासाठी मी चिकन गॅसवरती ठेवलेलं होतं सात मिनिटासाठी. आता हा थोडंसं जो तेल सुटलेला मसाला आहे ना तो एका वाटीमध्ये मी काढून घेते थोडंसंच, कारण आपल्याला थोडंसं राईसवरून टाकायला होईल तो.
इकडे मी डेकोरेशनसाठी फूड कलर घेतलेले आहेत. येल्लो आणि रेड घेतले, माझ्याकडे ऑरेंज नव्हतं अवेलेबल म्हणून मी रेड कलर यूज केले. हा थोडासा मी चिकनवरची ग्रेव्ही काढून घेतलेली आहे. हा आपला राईस एकदम सळसळीत झालेला आहे. आता मी काय करते, चिकनवरती पूर्ण राईसचा लेअर देऊन ठेवणार आहे. तर मी एक लेअर देऊन ठेवलेला आहे. आता मी काय करते, एक चमचा तूप टाकून घेते. तुपाने काय होतं, बिर्याणीला टेस्ट खूप छान येते. मी आता एक चमचा तूप टाकलेला आहे. आता पुन्हा ह्याच्यावरती मी राईसचा लेअर देऊन ठेवते. आता मी दुसरा लेअर पण राईसचा दिलेला आहे. आता त्याच्यावरती मी पुन्हा एक ते दीड चमचा तूप सगळीकडे असं पसरवून टाकत आहे. तूप टाकल्यानंतर काय करणार आहे, जे मी ग्रेव्ही हे केलेली होती, काढून ठेवलेली होती साईडला, ती पण त्याच्यावरती अशी ॲड करते. फूड कलर घेतलेला आहे ते पण मी थोडंसं डेकोरेशनसाठी टाकते. फूड कलरने मी डेकोरेशन केले. आता त्याच्यावरती मी कोथिंबीर ॲड करते. मी तळलेला कांदा टाकत नाही आहे, कारण काय होतं आमच्या घरामध्ये तळलेला कांदा पण अलगद असं ताटातून काढला जातो, त्यामुळे तेवढी मी मेहनत घेत नाही, फक्त कोथिंबीरने डेकोरेशन करते. आता ह्याच्यावरती मी काय करणार आहे, जो आपण बॉ राईस बॉईल केलेला आहे ना, त्याचं हलकंसं पाणी मी राईसवर टाकून घेते, म्हणजे वरून पण आपला जो राईस आहे ना तो शिजला जाईल व्यवस्थित. आता ह्याला मी घट्ट झाकण लावून घेते. आणि झाकण लावल्यानंतर आज माझ्याकडे सिल्वर पेपर नाही आहे, त्यामुळे जो मी गव्हाचं पीठ मळून ठेवलेलं होतं चपातीसाठी तो आता ताटाभोवती मी लावून घेणार आहे. बिर्याणीवर मी झाकण लावून घेतलेलं आहे आणि त्याला मी असं गव्हाच्या पिठाने घट्ट पॅक करून ठेवलेलं आहे. गव्हाचं पीठ तुमच्याकडे नसेल तरी झाकणावरती तुम्ही वरवंटा किंवा एखादा जड वस्तू ठेवली ना तरी चालेल. आता मी गॅसवरती जो तवा ठेवलेला होता तापत, त्याच्यावरती मी बिर्याणीचं पातेलं ठेवून दिलेलं आहे आणि आता तीन मिनिटासाठी मी गॅस फास्ट करते.
परफेक्ट तीन मिनटं झालेली आहेत. आता मी काय करणार आहे, गॅस स्लो करणार आहे आणि पुन्हा मी अर्धा तासाचं टायमिंग लावून ठेवणार आहे. अर्धा तास मी आता मंद गॅसवरती बिर्याणीचं पातेलं तव्यावर ठेवून देणार आहे. अर्धा तास झाले का मी गॅस बंद करणार आहे. गॅस बंद करून अर्धा तास झालेला आहे. आता मी हे झाकण वगैरे काढून घेते ह्याचं. छान अशी आपली बिर्याणी रेडी झालेली आहे. आपली बिर्याणी एकदम परफेक्ट झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये मी चिकन बिर्याणी काढून घेतलेली आहे. एकदम सळसळीत अशी बिर्याणी झालेली आहे. आणि हो, हीच प्रोसेस करून तुम्ही व्हेज बिर्याणी पण बनवू शकता. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.